लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी, नाट्यरसिक मंच शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमान पंचवीस जुलै ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत चालणाऱ्या श्री साई सच्चरित्र पारायण सोहळ्याला मंगलमय वातावरणात सुरुवात झाली. या पारायण सोहळ्यात अंदाजे पाच हजाराहून अधिक महिला आणि दोन हजाराहून अधिक पुरुष असे सुमारे सात हजारपेक्षा अधिक पारायणार्थींनी सहभाग घेतला. काल सकाळी समाधी मंदिरातून श्रींच्या साईचरित्र या पवित्र ग्रंथाची आणि फोटोची हनुमान मंदिर तसेच द्वारकामाई मार्गे साई आश्रम भक्तनिवास येथील पारायण मंडपापर्यंत सवाद्य मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीत मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी वीणा, तर प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले आणि प्रभारी कामगार अधिकारी शरद डोखे यांनी श्रींची प्रतिमा, तर मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या सुविद्य पत्नी वंदना गाडीलकर यांनी कलश घेऊन सहभाग घेतला. यावेळी मंदिर प्रमुख विष्णू थोरात, नाट्यरसिक मंचचे पदाधिकारी, मंदिर पुजारी, संस्थांचे कर्मचारी, ग्रामस्थ, साईभक्त मोठ्या संख्येनं हजर होते. मिरवणूक पारायण मंडपात आल्यावर संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि मान्यवरांच्या हस्ते ग्रंथ तसेच कलश पूजन झालं. श्री साई सच्चरित पारायण वाचनाचा शुभारंभ झाला. सकाळी सात ते साडे अकरा या वेळेत पुरुष वाचक, तर दुपारी एक ते साडेपाच या वेळेत महिला वाचक यांनी श्री साई सच्चरित्राचं वाचन केलं. सायंकाळी साडेपाच ते साडेसहा या वेळेत महिला पारायणार्थींसाठी हळदी कुंकू समारंभ आणि रात्री सात ते नऊ या वेळेत साईबाबा शिक्षण प्रसारक मंडळ प्राथमिक विद्यामंदिर शिर्डी यांचा सांस्कृतिक कार्यक्रम साई आश्रम पारायण मंडप इथं होणार आहे. रात्री साडेसात ते साडेनऊ या वेळेत हरिभक्त परायण लहू महाराज कराळे निमगाव, श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिर निमगाव कोऱ्हाळे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम गेट क्रमांक तीन समोरील साईबाबा समाधी मंदिर शताब्दी मंडपात होणार आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.